काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून अखेर खासदार झाल्या. त्यांच्या यशात प्रणिती शिंदे यांच्या स्वतःच्या कामाच्या जोरावर आणि जनतेने हातात घेतलेले इलेक्शन यांचा वाटा म्हणावा लागेल. याच यशामध्ये खारीचा वाटासुद्धा एका हॉटेल कामगाराचा असल्याचे दिसून आले. सोलापूर जिल्हा परिषदेच्या आवारात पीपल्स नावाचे हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये रोज किमान 1000-1200 लोक येतात जातात. बरेच राजकीय नेते, बांधकाम कॉन्ट्रॅक्टर, पत्रकार, जिल्ह्यातून आलेले नागरिक हॉटेलमध्ये जातात. याच हॉटेलमध्ये सोलापूर शहरातील लिमयेवाडी भागात राहणारे चंद्रकांत सिद्धराम गायकवाड हे कर्मचारी काम करतात. ते लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान चंद्रकांत गायकवाड या हॉटेलमध्ये आलेल्या प्रत्येक नागरिकांना आपला हात म्हणजेच काँग्रेसचे चिन्ह असलेला हात दाखवत शिट्टी वाजवत थेट काँग्रेसला मतदान करण्याचे आवाहन केल्याचे पाहायला मिळाले. गुरुवारी नूतन खासदार प्रणिती शिंदे या प्रथमच सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आढावा बैठकीसाठी येणार आहेत. याच आवारात असलेल्या या हॉटेलमध्ये खासदार ताईंनी अशा या कार्यकर्त्यांची भेट घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.